खाद्याचा खर्च पण जास्त होता, त्यामुळं आम्हाला बार्ली वापरायला भाग पडलं. तर ह्याचा परिणाम असा झाला की जनावरांच्या तब्येती झाल्या, दूध वाढलं आणि खुराकाचा खर्च कमी झाला. पण एक वेळ असं झालं की बार्लीची गाडी सहा दिवस लेट झाली, सहा दिवसाचा गॅप पडला. तर या सहा दिवसाचा गॅपमधून ही गाय एका टायमिंगला नऊ लिटर दूध देत होती, ती पाच लिटरवर आली होती. नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वराज गायकवाड. स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी उद्योग या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बोलणार आहोत की बार्लीचे फायदे आणि नुकसान, मला बार्ली वापरून आलेला अनुभव, बार्ली कशी वापरायची, कशा पद्धतीने बार्ली जनावरांना दिली पाहिजे. तर त्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, जेव्हा गाय पालनाला सुरुवात केली होती तेव्हा सगळ्या गाया आजारी पडल्या होत्या आणि दूध पण कमी होतं, त्यामुळं डॉ डॉक्टरचा खर्च पण वाढला होता आणि खाद्याचा खर्च पण जास्त होता, त्यामुळं आम्हाला बार्ली वापरायला भाग पडलं. तर ह्याचा परिणाम असा झाला की जनावरांच्या तब्येती झाल्या, दूध वाढलं आणि खुराकाचा खर्च कमी झाला. पण एक वेळ असं झालं की बार्लीची गाडी सहा दिवस लेट झाली, सहा दिवसाचा गॅप पडला. तर या सहा दिवसाचा गॅपमधून ही गाय एका टायमिंगला नऊ लिटर दूध देत होती, ती पाच लिटरवर आली होती. पण नंतर बार्ली दिल्यावरती हाय त्या रुटीनवर आली. पण बार्ली कशी दिली पाहिजे, बार्ली देण्याची पद्धत कशी आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याआधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर बघूया मित्रांनो बार्ली वापरण्याचे फायदे. तर बार्ली वापरण्याने दूध दूध वाढते आणि दुधाची फॅट व एस एन एफ वाढतो, त्यामुळे दुधाला दर चांगला बसतो आणि उत्पन्न जास्त मिळते. आणि दुसरा फायदा असा आहे की खुराकाचा खर्च कमी होतो. आता बार्ली दहा रुपये किलो आहे, बाकीचे खाद्य जर बघायला गेला तुम्ही तीस रुपये, पस्तीस रुपये, पन्नास साठ रुपये किलो असे मिळतात. आणि बार्लीमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे जनावरांना ऊर्जा वाढवण्यासाठी मदत होते. तर पुढचा फायदा असा आहे की जनावर जनावर त्या बार्लीमध्ये फायबरचे प्रमाण चांगले असतं, त्यामुळे जनावरांची पचन सुधारतं, त्यामुळे आपोआपच दूध वाढणार आहे जनावरांचं, जनावरांचं आरोग्य पण चांगलं राहणार आहे. आणि पुढचा फायदा असा आहे की बार्लीमध्ये खनिज आणि जनावरांना आवश्यक असणारी जी जीवनसत्व आहेत ती त्या बार्लीमध्ये असतात, त्यामुळे जनावरांचं आरोग्य सुधारतं. आणि जर जनावरांचं वजन वाढत नसेल तर बार्ली वापरली तर जनावरांचं वजन वाढवायला सुद्धा मदत होते. तर मित्रांनो, ही झाले बार्लीचे फायदे. पण नाण्याला दोन बाजू असतात.
तर जसं फायदा आहे तसं नुकसान पण आहे. तर चला बघू बघूया मित्रांनो, आपण जनावरांना बार्ली दिली तर त्यामुळे काय नुकसान होते. तर मित्रांनो, जास्त वेळ जर आपण बार्ली साठवून ठेवत असू तर त्या बार्लीवर बुरशी साठते. ही जर बुरशी जनावरांच्या पोटात गेली तर जनावरांना पोटाचे विकार होतात, जसं की पोट फुगणे, अपचन. आणि बार्लीमध्ये फॉस्फरसची कमतरता असते आणि फॉस्फरसची कमतरतेमुळे जनावर गाभ राहत नाही. जर खुराकामध्ये आपण फक्त बार्लीचाच वापर करत असू तर जनावर गाभ जायला त्रास देणार आहे. आणि जर जनावरांना बार्लीची सवय लागली आणि जर बार्ली बंद केली तर जनावरांची तब्येत कमी होते, जनावर दूध पण कमी देतं. तर मित्रांनो, बार बार्ली आपण कशा पद्धतीने वापरली पाहिजे, बार्ली देण्याची पद्धत कशी आहे, तर चला आपण बघूया. तर बार्लीमध्ये आपल्याला रोज शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर वापरलं पाहिजे. बार्लीमध्ये मिनरलचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ती जी मिनरलची भर करण्यासाठी आपल्याला रोज शंभर ग्रॅम बार्लीमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे. आणि बार्ली जास्त वेळ टिकवून साठवून ठेवली नाही पाहिजे. की जसं वापरतात पंधरा दिवस, दहा दिवस बार्ली साठवून ठेवतात, त्यामध्ये बुरशी होते, त्याचा जनावरांच्या पोटाला त्रास होतो. आणि जर बार्ली आपण जास्त वेळ ठेवली तर त्यातली जीवनसत्व कमी होणार आहेत. आता शिळी भाकरी खाणं आणि ताजी भाकरी खाणं काहीतरी फरक असणारच आहे. त्यामुळं जनावरांना फ्रेश ते दोन ते तीन ते चार दिवसापर्यंत बार्ली ठेवली आणि दिली तर त्याचा फायदा जनावरांना होणार आहे. तर बार्ली देत असताना फक्त बार्लीच द्यायची नाही, त्याच्यासोबत तुम्ही इतर खाद्य देऊ शकता, जसं की गोळी पेंड आहे झाली, मॅश झाले इतर कंपन्यांचे किंवा खपरी पेंड, कोंडा असे खाद्य तुम्ही दिले पाहिजेत. फक्त बार्लीचाच वापर खुराकामध्ये केला नाही पाहिजे. आणि बार्लीचं प्रमाण किती पाहिजे तर दोन किलो प्रति जनावर बार्ली दिली पाहिजे, जेणेकरून जनावरांना कुठला सुद्धा साईड इफेक्ट होणार नाही, फायदाच फक्त जनावरांना होणार आहे. तर बार्ली जे साठवण्याचं भांड आहे ते भांड स्वच्छ असलं पाहिजे. त्यामुळे बा बार्ली जर घाण भांड्यामध्ये आपण साठवून ठेवली की आत्ता बार्ली घेतली, परत जर पुढच्या वेळी बार्ली घेताना ते भांड स्वच्छ धुवून ठेवलं पाहिजे. जर तसंच ठेवलं तर जर बार्लीमध्ये आळ्या होणं, किडं होणं असं होत असतंय. आणि त्याच्या जास्त वेळ टिकून बी ठेवली तर त्याच्यामुळे आपल्याला जनावरांच्या पोटाला विकार होणार आहेत, पोट फुगणार आहे, जनावरांचं अपचन होणार आहे. अपचन झालं तर मग दूध पण जनावरांचं कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बार्ली वापरली तर बार्लीचं कोणतंही नुकसान नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही गाय पालन करत असाल, दुग्ध व्यवसाय करत असाल, तुम्हाला काही अडचणी येत असल्या तर त्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण त्या समस्यावर काहीतरी तोडगा काढू. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघितलाय तर आपला जाता जाता सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.